अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
काय करते रे पोरे कालवण?
करते, काल रानात आणलेले माटाची भाजी.
अग ती भाजी बिजी राहून दिला का त्यांनी पोट भरा नाही. असं कर, वांगे आहेत का नाही ती खार वांग कर आपल्याला मस्तपैकी, म्हणजे मग आपण जीव पोट भरून याने बी काय पोट भरा ना काय व्हाय ना, चांगलं बनवू मस्तपैकी खार वांग.
हो
हो असं करते का ना ते शेवग्या शंकर. हा ए ए संजय, ए अरे काय भानगडायला का?
अहो का मला चाललो लगे घातला का मोडा? हा
आता तुला त्या डबल्याने बोलावलं असेल ना, जाऊ नकोच
जाऊन द्यायचं
काय नाही डाबल्या नाही.
अजिबात. हे बघ, तुझं किती महत्वाचं काम असू दे, मला माहिती आहे तुझं काम काय आहे ती.
अहो माझं महत्वाचं काम आहे आप्पा.
जायचं नाही अजिबात कामाला, अजिबात जायचं नाही संजय, तुला सांगतोय मी.
बरं लगेच आलो कामाचं बघून.
आपा माझी मी करते, माझी मी करते काम, तुम्ही बसा घरात.
जाऊ नको कामाला,
नाही नाही मला जाऊन,
हा घरात बसा.
जाऊ नको संजय, जाऊ नको, मला उठायला लावू नको,
अहो ऐका की मला जाऊन येऊ द्या जरा का.
नाही नाही.
जाऊ नको म्हणलंय तुला, पोरगी करते काम.
हा
मी आलो जरा गावात.
अरे जाऊ नको संजय, मला उठायला लावू नको, तुला सांगतोय मी.
अहो तुम्हाला आप्पा सांगितलेलं कळतं का नाही हो?
हे बघ, तू जायचं नाही म्हणलं की नाही.
अहो लय होतेल पैसे, तुम्ही काम केलं राहू दे, मी करते, जावं घरात.
हा जा घरात तू.
कुठं ठेवायचं परत?
नाही आलो लगेच.
नको नको नाही.
अरे संजय तुला जा म्हणतोय मी, नाही जायचं नाही तू, तू अजिबात कामाला जायचं नाही, तुला सांगतोय बघ.
अहो आलो की लगेच. डोकं बिकं आउट आहे का मला हेच कळणार राव.
जायचं नाही म्हणतोय तुला मी. म्हणते ना तुझी बायको मी काम करून जगावते तुला, जायचं नाही अजिबात.
हा
माझ्या खिशात एक रुपया नाही, मला कामाचं बघू द्या.
बर नसून दे असला तरी कुठं लय मोठा दिवटा लावतोय तुला.
हा आलो लगेच,
घरात जा, चल चल घरात जा, तुला घरात जा म्हणतोय.
आलो की लगेच.
येड्यागतला काय करतोय का?
तुम्ही हिथनं हलू नका, हिथं सगळं जागेवर देते मी तुम्हाला.
मी अजिबात हालत नाही इथनं. तो कसा जातोय कामाला तीच बघतो. ते काय होतंय, त्या डबल्याने त्याला सांगितलं असेल, त्याच्यामुळे ह्याची नाटकं चालल्यात.
लावायचंच नाही,
लावणारच नाही.
गावात जाऊ द्यायचं नाही. पैसा पाणी खाया पिया सगळं देते मी बघ.
याला काय असल्या बायकोचं पाय धुवून पाणी पिकी रे.
त्याला काय करावं, एक तर खिशात पैसे नाहीत, आपा बी कामाला कुठं जाऊ दे ना, आणि बायको बी त्याचीच बाजू ओढते. पण ठीक आहे, म्हाताऱ्याचा आहे ना कार्यक्रमच करतो, त्याशिवाय बाहेर जाता येणार नाही मला पण.
गुरखपुरे आता भुका लागल्यात, त्याला बी भुक्याला असेल आता. त्याला मी दारातच बसलोय की.
संजय, हा संजय कुठे गेलाय?
ए काय रे, काय करायचंय?
का मला जायचंय?
आपा, आम्ही त्या सावकाराचं गवत उपटायला घेतलंय.
नाही घरी नाही तो. बर किती गात घेतलंय का?
ते घेतलंय.
नाही नाही, मी ह्यो असला ना जोडीला मी लावत नाही पोराला.
संजय कुठे गेलाय?
घरीच नाही तो, कुठे गेलाय सकाळी कोणास ठाव.
मी आहे की आप्पा.
नको नको, काय होतंय मस्त तू गणपी आहेच, पण ह्यो संघ असला की आमच्या घराचा इदनाथ झाला म्हण समज.
हा. नाही, मी आहे. हे काय आहे की.
आलो होय.
आला का काय का?
मग उरकलंय आमीन.
ए सजा जायचं नाही बाबा, नको कामाला जायला, नको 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 नको.
हो आपा, अहो काम घेतलंय आम्ही.
अरे नको बाबा, ह्यो संघ आहे म्हणल्यावर तर अजिबातच नको गड्या.
अहो आप्पा, मी आहे, शिरप्या बी आहे.
ह्यो गणप्या माझा आहे तुझ्या विश्वास बर का, पण हे जेवण आहे बाबा,
हा हा
हे बघा भाऊजी, तुम्हाला
ऐका की,
हा
बोलल्याला राग येऊ देऊ नका, पण हे ना काय दिवा लावणार आहे ना काम करून, ते आम्हाला चांगलं माहिती आहे.
आम्हाला चांगलं माहिती आहे बाबा.
ए तुला नको बोलत जाऊ.
हा
फुकट बिकट करणं पैसे द्यायचो या.
बघा उभा तर राहायला येतंय का?
त्याला येतंय का उभा राहायला? हा
आपा 2 तासाचं काम आहे.
ना अजून माझ्या नवऱ्याला बोलवाय आला होय.
हे बघ, 5 तासाचा असून ती तो जायचं नाही म्हणजे नाही,
नाही आलो.
चल संजय,
नाही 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 जायचं नाही तो. ए मग आता तुला डबल्या माहित नाही ना माझा हिसका
हो आपा,
काय जबरदस्ती आहे पण ही.
कसा आहे ती, जायचं नाही.
आपण तिथं काम के
माझा नवरा नाही लावायचं कामाला, गपचिप निघायचं इथनं.
ए हे
आलं का लक्षात?
भाऊजी जावा ह्यांना घेऊन.
कालवा करते राव.
वहिनी काय करा, लावा की आजचे दिवस.
हा ऐका, आजच्या दिवस लावलं ना तर लय वाईट होईल डोक्याला.
ए बाबा गणपा तू जा बाबा, तू ए तू बी जा जा, तू
ऐका तुम्ही,
जातो संजय, परत असले नाटक करायचे नाही
जा बाय,
ए जा
ते.
तू जा,
पुढं, आलो मागणे.
हा.
तू जा जा पटकीनी.
चला घरात मागणी आलं निघालं.
ए तू जा घरात, तू जा घरात.
काय घरात काय अंडी घालू का?
त्या आधी घातलेली मला परवडेल, जा पोरे.
हा काय बोलताय?
नाही ऐकलं तर कुलूप लावायचं घराला डायरेक्ट.
मी कुलूप लावतो, तू कर जेवायचं हे झालंय बघ.
हा इथनं हालू नका, मला गंडवून निघतील का नका.
मी अजिबात हालत नाही, अजिबात नाही म्हणलं ना तुला मी. म्हणा कामाला आलो या, मोठा पैसे घरात देत असल्यागत.
उरक ना लवकर. हा किती वेळ झाला जेवाय वाढ जेवाय वाढ, नुसतं चुरू चुरू बोला येत.
देते की. हो
हो वाढ लवकर,
देते ना.
बस झालं.
जेवा आणि ऐका, घरातनं कुठं जाऊ नका, मला कामाला जायचंय, उशीर लय झालाय, बाया पुढे गेल्या त्या.
हा कोण उठते का घरात?
आणि त्या आपाच्या अगो बाय त्या बीपीच्या गोळ्या बी राहिल्या त्या त्यांच्या, तेवढ्या त्यांना द्या बीपीच्या गोळ्या, द्या ना आणि द्या पण. आणि घरातनं बाहेर कुठं जाऊ नका, तेवढं तरी करा मेहरबानकी.
हा जा.
हा खावा की पटापटा, मला आवरून जायचंय.
हा करतो काय करायचं ते मी, तू जा.
हा आणि त्या आपांकडे ध्यान ठेवा, त्यांना बीपीचा त्रास आहे आधीच तर.
हा तुलाच लय काळजी आहे आपाची.
तुम्हाला लय आहे. आवरताना जाऊ का?
बर जा.
आप्पा मी निघाले कामाला.
काय कामाला जाती होय?
हा बाया गेल्या त्या पुढं.
बर जा, माझ्या माझ्या गोळ्या तेवढ्या द्यायला लाव त्याला.
ऐका, हा गोळ्या सांगितलं त्यांना द्यायला, पण भाकर खाई खाऊन जेवण ही पोट भरून करा.
हा हो हो, लवकर ये बर का, लवकर.
जाऊ का? हो हो जाऊ का?
हो लवकर ये लवकर.
आपाला बीपीच्या गोळ्या द्यायच्यात काय? बर बर बर, दे तू कशाच्या गोळ्या द्यायच्यात ते. तू जा आता, जा तू.
आप्पा.
काय रे?
उठा गोळ्या खायला.
जर हात लाव मला वाईट. गोळ्या आणल्या वय?
हम्म.
बर दी.
हात करा. 3 गोळ्या आहेत त्या बारक्या बारक्या.
आला का एकदाच तीन वय?
हा एकदाच घ्या तिन्ही पण.
बर दी. आला का तीन खायच्या का आता गोळ्या संगच?
खावा, डॉक्टरने सांगितलं खावा पटकन. हा थोड्या झोपा आता आणि नंतर जेवायला उठा. हा झोपा.
बर जाऊ नको बर का कुठं, मी आता आहे दारातच.
नाही नाही झोपा. हा झोपा झोपा पाय पसरून.
ही काय झोप बाबा आता. हा
आप्पा
ए गप उगाच मला झोपून देऊ का आता.
झोपा निवांत, मी आहे आतमध्ये.
हा.
आप्पाचा कार्यक्रम झालेला दिसतोय, आता जायला काय हरकत नाही.
गणपा, आपल्याला तुझं काय पटलं नाही बाबा.
हा बोल की डबल्या. का बरं, काय केलं मी असं नाही पटायला?
हा काय केलं तो सावकार?
हा हा
हा खायला का ते 3000ला काम देणारा माणूस तुला बघितलं की लगेच 1500 आला.
हा हा.
हा
अरे पण डबल्या माणूस चांगला आहे सावकार, मग एखाद्या टायमाला घ्यायचं असतं समजून.
योग 1500 म्हणजे लय गोष्ट कमीत होते.
हा हा
2 दिवस मोडलं असतं त्यात.
हा.
काय ते 1-1 हजार आला असतं आपल्याला.
असू दे जाऊ दे, पण काय होतं एखादं काम केलं म्हणून त्या सावकाराचं?
नाही नाही बाबा, ते तसल्या गोष्टीमुळं ते संजयची बायको गेली ते काँग्रेस काढाय, तुला माहित आहे का?
हा
हा
अरे मी येडा म्हण तुमचं काम आणि तुझं पैसे ऐकाय आलोय वैरला का? मला काय येडा समजताय वय?
ए तुला कोणी म्हणलंय चल निघ.
ए तू परत गाव डाबल्या.
ए दम बिम देतोय कोणाला? गणपती ह्याला सांग, माझं डोकं आधीच चिडलंय.
डाबल्या, तू माझं डोकं गरम करू नको, तुला मी एकदाच सांगतोय बर का.
तू निघ पहिले ना.
एक तर मला कोण सकाळी भेटलं नाही, तू आता मला चंदन लावतो वैर. गोड बोलून इथं आणलं आणि मला परत हे करतोय, जा म्हणतोय.
गणप्या त्याला सांग, त्याला लाव पहिलं.
बरं जाऊ दे तुझा. हा बोल डबल्या. गेला ते, चल.
गेला का?
हा चल.
त्याला सुट्टी दिली नसते, एका धपाट्यातच उलटा केला असता.
हम्म.
पण ऐक, हे चांगलं झालं नाही.
हा हम्म.
आता माझ्या खिशात 1 रुपया नाही.
हा
तुलाच मला आता 100 द्यावं लागतील प्यायला. मी दिवसभर करू काय?
देतो लागा, पण तू पहिलाच लय पेलेला डबल्याला का.
असू दे बाबा, मला ते शिवाय जमत नाही.
हा.
नाहीतर माझं काय होतं माहिती का, डोकं असं सटकत.
पैसे देतो पण ते सावकाराच थोडा काँग्रेस आहे ते उपटून घेऊ.
नाही बाबा, आता नाही.
माणूस चांगला आहे का ते डबल्या.
मला तू 100 दे पहिलं, ते आपल्याला लागतात ते.
हा. तुला योग आत्ताच उभा राहता ये नाही.
अरे ते मी कधी पडलोय का कुठं?
हा.
हा, आपल्याला तेवढं जमत नाही. मी किती बी ताईट होऊन दे रे.
ते की 100 रुपये.
हा बस, ह्याला म्हणतात मित्र. निघायचं का?
हो चल.
हा चल, पुढे गेला तू तुझ्या रस्त्याने, मी माझ्या रस्त्याने.
सावकाश चल जरा.
बरं का आबा, 2 दिवसात एवढा काँग्रेस वाढलाय. हा, ही डबल्या आणि गणप्या मला म्हणली तू सावकर 200 रुपये दिलं, सकाळी तू संध्याकाळी तू, 2 दिवस त्यांचा तपासच नाही.
हा, आणि पेताडा नादा लागलाय तो.
ते चुकीचं झालं. या पोरीला त्या दिवशी सांगितलं असतं तर आतापर्यंत निमार्द झालं असतं माझं.
झाला असतं मान्य आहे, पण त्या पेताडांच्या खरंच नादाला लागायचं नाही पैसे.
अरे लाबाड आहे ती
हा, आणि पोरगी लावली मग एकटीला होईल का?
करते सावकाश, 8 दिवस लागू दे, काय टेन्शन घेऊ नको. हा हो दे सावकाश हो दे.
हो दे हो दे हो दे, निवांत हो द्या.
आणि काढलं पाहिजे, परत जास्त पाऊस झाल्यावर काय करायचं मग?
हा, बरोबर आहे की.
आला का? आला. अरे जरा नीट वागाय शिका नीट. ए सावकारच्या देव जगताय गावात, लागल लागल तवा येताय पैशाला माझ्याकडं.
सावकार
हा
ते राहू द्या, पण हे काम दिलं काय?
दिलं की तुमची वाट बघून अजून कंबरभर वाढल की.
अहो आज सावकार आम्ही कामच करायला आलतो आता.
अरे काय लागा लाज वाटते का? पैसे घेऊन गेला 200 रुपये त्या दिवशी. हा
ते काय झालं, ते आमचा जोडीदार संजय जे आहे का त्याच्याकडे गेलतो आम्ही.
नीट वागा जरा, नीट वागा, खरं बोलाय शिका.
माझा ऐकता का जरा? ह्या माणसांच्या आणि पेताडांच्या नादाला लागायचं नाही असं माझं म्हणणं.
हाकाल हाकाल तिकडे लाव बांधाला बाहेर. ये
हा, ह्यांच्या लागा ना दे, हे तुमचं लय मोठं काम करणार आहे.
चला तुम्ही लागा काम करताय होय,
काय?
राहिलेलं तरी करतो की सावकार.
मांदाला तुम्ही नुसतं तुमचा लाड केलाय पैसे देऊन तुम्हाला. हा मला लागलाय गांडवाय तुम्ही.
हो सारखं मला करू द्या काम, पटापटा उरकायचं.
हे चला, हे आबा घाल यांना बाहेर.
चल चल बाहेर.
हे पोरी नीट काढ बर का, हाय बांधायला मी बी बाहेर.
जा तू, दम द्यायचा नाही. अय गणपा, वहिनीकडे जायचंय, चल की. वहिनी
काय झालं
खोट बोलायचं नाही, खरं बोलायचं. हे काम केवढ्याला घेतलं?
तुम्हाला? काय सांगू मी?
वहिनी गद्दारी करणं संजय माझा मित्र आहे.
ती मित्राला जाऊन विचारा, मी काय सांगत नाही. काय असेल ते माझं मी करते, तुम्ही जावा.
अहो वहिनी ऐका की, आमच्या बरोबर आधी सावकाराचा व्यवहार झालता.
होय,
3000 झालता, 20 दिलता.
तुम्ही केवढ्याला घेतलं ही?
मी नाही सांगत काय, जावा.
अहो सांगा की वहिनी,
4000ला.
ही वहिनी अशा फापालत्यात. मला 3000 ठरवलं, तुम्हाला 4000 कसा दिल?
हा
सावकार काय येडा बीड आहे काय? हा
काय गरज आहे चौकशी करायची?
खरं सांगा की वहिनी.
निघा बरं तुम्ही, नाही तर मी पुन्हा हाक मारीन त्या सावकाराला.
सावकाराने 1000-1200 दिला असेल वहिनीला.
हा
काही देऊ द्या मला, 400ला देऊ द्या, माझं मला ती पोटापुरतं बस. जावा तुम्ही,
लय आगावपणा वहिनीने बोललेलं चांगलं नसतं काय.
जावा.
चल
संजयला सांगतो संध्याकाळी दोपटायला.
लय शहाणा आहे तुम्ही, जावा. बघा तुमचं कोण भेटतंय का.
चल बाबा चल.
चांगलं झोपलेलं दिसतंय म्हातारा. आप्पा, ए आप्पा, आप्पा, कार्यक्रम झालेला दिसतोय मस्त मध्ये. काय करतो, जातो आणि एखादी क्वार्टर लावून येतो. लय म्हणत होता तुला जाऊ देणार नाही, तुला जाऊ देणार नाही. आता ए आप्पा.
आपा, आपा आले मी, उठा, चहा करते आता. आपा उठा की. आपा, अहो मी आली का म्हणून, उठा की. आपा, आपा, ओ आपा, आपा, अयो आपा, आपा काय झालं तुम्हाला? अयो आपा काय उठा ना, कोण आहे ना, कुठे गेलाय तुम्ही? लवकर या ना. आपा काय गं उठा ना. अयो कुणाला बोलू आता देवा, कुठे गेला तो माणसं? आपा, आपा उठा की, उठा की, मी आली की रानात ना बघा
वहिनी काय झालंय?
काय झालं वहिनी, काय झालंय?
बाबा हालचालच करा नाही का?
हा आप्पा,
आपणला काय झालं माहित नाही.
ए आप्पा, आप्पा
आपा, डॉक्टरला बोलवा.
आप्पा उठा की आप्पा.
उठा की आप्पा,
आपा उठा की, चहा करते मी. अहो ह्यांना घेऊन या की, कुठं गेलं तर घरात बी
आप्पा हो उठा.
बर वहिनी, मी आलो संजयला घेऊन.
नाही तर.
आप्पा
आपा उठा की आपा.
गणपत चल लवकर चल.
अहो मी रानात लवकर आले, मला बोलावलं होतं की लवकर तुम्ही. आपा काय करावं देवा, कसं काय झालं हे? आता काय करू मी?
आप्पा वय रे, आप्पा गेला ते बरं झालं का नाही? हा कटाच गेला आपल्या मधला.
काटाच गेला रस्त्यातला.
सारखं हाणायचं ना का मला घरी गेलं की ए डबल्या कशाला आलाय? हा संजयला म्हण ए घरात बस. अरे ती काय बाय आहे का बुरगी आहे का काय तेव्हा? अरे ती संजय गावात फिरायला बंद दिसत.
जवा जाईल तवा आहेच डंगार काठी घेऊन दारात असे.
अरे त्या काठीने तर मला लय हाणलंय बाबा त्यांनी, कोपार डुंगान काय सांगायचं. चल संजयकडे.
ए तू क्या
बोला की.
अरे चकना चकना आणलेलं काय केलं?
खाऊन टाकला भुकाच्या तडाख्यात सगळाच.
काय बावळट आहे काय तू? ते काय बाकरी आहे का बुकाच्या आवाज खायला? हा
ह्यो तर मला संजूभाऊ आंब्याचा रसच वाटतोय.
ते नवीन ब्रँड आहे, नवीन नवीन क्रिंग ब्रँड आहे, तुला ते माहीत नाही.
नीट प्या, अंगावर डाग पडत्यात.
ए उठच बोलायचं नाही तू, जास्त शानपणा करायचं नाही. तिथं बसलाय ना गप्प बसायचं काय?
गप बसतो.
हा शानपणा करायचं नाही. मला दारू पिऊ दे.
काय झालं? काय झालं?
हा काय
अरे आप्पा गेलं.
काय झालं? अरे आपा तर चांगला होता काल.
आपल्याला काय होत नसत.
आप्पा गार पडलं, मेलय.
अरे बाप बाप
खरं सांग, पगार पडलाय घरी.
काय येडा झाला का काय तू? ऐक ना, आप्पा आहे ना, आपण मस्त आहे, आपल्याला काय होत नाही बरं का?
आपा तर चांगला होता लागा गणप्या.
ते रोज पिते
अरे पेतो पण आप्पा खरंच उठा नाही.
कशाने गेला र?
काय म्हणतो?
हो उठा नाही, लय हलवलंय मी तर.
कशाने गेला आप्पा?
मी उठावतो.
मग चल, मी हे रस्त्याने घेतो.
हा ए ए रडू नका, झपाटे झपाटे बोलता करेन. आपल्याला माझ्या काय होत नाही. चालेल तुला
गेला आपा.
चला चला चल लवकर चल.
ऐकत नाही. ए मला उठर. ए रडायचं नाही कोणी, आपल्याला काय होत नसतं. हाय रडू नका,
ए थांब, रडू नको.
ए रडू नका. आपल्याला काय नाही होत, काय होत नाही आपल्याला.
देवा माझा लय मोठा आधार गेला की.
अरे अरे अरे, चांगलं म्हातार होत, अचानक गेलं, सकाळीच वाड्या वाढते.
काय झालं प्रिया? काय
आप्पा उठा की, आप्पा उठा की.
आधार होता पोरीला. हे पियाताड सांज्या फिरते गावभर बोंबलत.
पण त्याला कोण आणा गेलंय का?
पाठवले ते आणायला. बघा बघा ना, ते पाऊस यायला लागलाय.
वहिनी राहून द्या ना लय रडू.
काय काय सांगू तुम्हाला, चांगलं होतं की सकाळी खाल्लंय की त्यांनी.
चांगलं होतं की राव,
आणि मी म्हणलं बीपीची गोळी द्या, मी कामाला जाते.
एकाएकीच असं झालं वय.
काय सांगू, मी रानातून आले म्हणलं आपा उठा की, तर आपा हालचाल बी करा की.
बर का, पावसा पाण्याचं लवकर उरकायचं बघा. हा
राव त्या संजयला आणा की बोलून पाठ दिसत.
आले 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 आले.
आला आले की आले की आले की आले की आले की.
बघू द्या, थांबा जरा, बघू द्या, मग बघतो यावर. अरे ही नका, बातमी आलाय तुझा, बातमी आलाय तुझा, आणि तुला ही दारू प्यायची सुस्ती होय.
ए जरा बस.
हा
सावकार राव हाणताय कशाला, त्याचा बाप मिळाला हाणताय वय.
काय लागा त्याला कळ ना होय, पिऊन आला एवढा.
जाऊ द्या.
ए सावकार सावकार हे मारच नाही,
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस. इथं बातमी आलाय तुझा.
मार ना.
आपा कसा
हे आपल्याला काय सुद्धा झालं नाही, तुम्हाला नाही काय माहित. आपला आहे ना पोरगं व्यवस्थित आहे एकदम.
शांत उभा राहा. बघ आता ही म्हातारं शेवटचं डोळ्यानं
व्यवस्थित बघायचं.
हे पोरी गप, रडू नको.
अहो बाप मेलाय की तुमचा तरी पिऊन आलाय होय.
ए रडाय काय झालं तुला? आपा झोपले.
आपल्याला सोडून गेलं की आप्पा.
ए
ए गप गप पोरी गप, खाली बस, खाली खाली बस, बस खाली, बस बस खाली बस.
बघा आहे ना, आहे का ना?
कळतं का नाही तुला? हे बाप मी आलाय आणि तू पिऊन आलाय का? सूद आहे का तुला?
मरल मरल.
बर का, काय करा आता पावसा पाण्याचं लवकर उरकून घ्या.
राव ताटून जाईल राव ती म्हातारा उचला पाट दिसणं.
हा
आप्पा
पाहुणं बघा तेवढं करा, ती बाकी घेतोय.
आहे का नाही? आपल्याला काय काय सुद्धा झालं नाही आपाला.
आप्पा, अहो आप्पा गेला सोडून, आपल्याला काय झालं नाही.
आपा झोपले. ए ए रडू नको रे, हो रडतंय.
ए अरे अरे रडू नका लागा, रडू नका,
आपाला काय झालं नाही, आपा झोपले.
शांत व्हा. बघा बघा आता नुसतं बघायचं काम करा. पाहुणं आपण तयारीला लागू.
हा चला चला, आपण तयारीला लागू.
ए काय तयार करता रे?
बाबा
ए सावकार, पुढचं बोलायचं नाही काय. आपा झोपले.
संजय सुधर सुधर जरा, सुधर जरा, सुधरला का ते म्हातारं मेलय तुझं? हा तुझ्या पायात मेलय ही.
कसं कळणार तुम्हाला बाप गेलाय सोडून?
ए आपा
गावभर दारू पिऊन हिंडत.
काय रे?
अरे अरे अरे
ए, काय लावलंय रे? ए, का जमलाय रे तुम्ही?
काय बाबा,
अरे आपा काय तू?
ए, अरे का जमलाय रे तुम्ही? संजय पुन्हा पिऊन आला काय तू?
अरे काय झालं?
ए संजय,
ए
अरे पुन्हा पियाला काय दारू तू? अरे तुला किती बारे सांगायचं झालं दारू पिऊ नको म्हणून. रे किती सांगायचं झालं तुला?
ए
ए याला का का जमल्यात?
हा माझ्या बापाला मारता काय?
ए काय भानगड? ए पोरे का का जमल्यात रे माणसं?
अहो आपा, मी आल्यापासून तुम्हाला उठवत होती, तुम्ही उठत नव्हता, सगळी जमा झाली मेलं म्हणून.
अगं गोळ्या खाल्ल्या होत्या म्या.
माझ्या बापाला हे मारा ना, त्याला मी जीवाच मारतो, तुम्ही काय करू नका त्याचे.
ए संजय, संजय तुला मी सांगितलंय संजय पिऊन येऊ नको म्हणून, तू पुन्हा दारू प्यायला काय रे? तू पुन्हा दारू प्यालास का काय?
हो मारत नाही आपा, मारत नाही.
पण तुला कळत नाही व्हायला का गोळ्या दिल्यात बापाला म्हणून?
पहिले पाऊस यायला काय राणे, त्याला म्हाताऱ्याला घरात घे ग, जाईल मरून.
हा काय का घरातली म्हणून सांगतोय का?
हे उचल, जाईल मरून इथंच.
चला आपा, तुम्ही चांगला आहे ना, बस चला.
चल मला घे आतमध्ये, चल बाया.
चल
धर की मला.
पुणे नाही पावसात झोपायला.
अरे आता काय करतो बाबा?
काय करत भाड्यांनो? परत माझ्या बापाला कोण काय म्हणाल ना, जीवच मारतो एक एक.
अरे चक्कर आता मुलीचा लय गाळातल्यासारखं झालंय बघ काम. ही काय ग, ही गाळा नाही का काय?
नाही खिस नाही.
काय लागा मला झोप लागली होती, काय तुला सांगायचंय.
लय झोप लागली होती बिन काळजी.
अहो पण असली झोप असती वय कुठं आप्पा? अहो अक्षरशः मी रडून रडून गाव गोळा केलं तरी तुम्हाला जाग नाही आली.
अग मला जागच नाही आली, मला लय झोप लागली होती.
आणि हे कसं ह्यांना बोलवून आणलं आणि ह्यांनी तुम्हाला हात लावला की जाग झालाय तुम्ही.
आता मला काय माहिती आहे ह्यो चांगल्या अवस्थेत येतोय का पिऊन येतोय, काय मला तरी माहिती होतं काय. आता
जाऊ द्या का चहा करते, लय गळाटल्यावर झालाय.
हा
आहे ना
दुपारची बीपीची गोळी खाल्ली होती ना
दिलती बाबा ह्यानी, मग कशाचे दिलत्या काय मला तरी माहिती आहे रे.
बर का राणे, आपण चहा करून त्यांना दे आणि आलो लगेच.
हा हा बर. ए, थांब थांब, अरे तुला थांब केला का वाईसला का का लगेचच ही होतोयस का तू?
तुम्ही बी प्या की गोडभर,
थांब अजिबात थांब नको, इथनं हलवू नको.
तुम्हाला बी देते चहा,
थांब, च्या करायला लावलाय, च्या देती.
चहा करते तुम्हाला बी देते, थांबा.
बर का, तुम्हाला काय माहित नाही तुम्हाला,
हा आता आम्हाला काय माहिती आहे रे का?
मी आलो लगेच थोडे टाकून.
नको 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 नको, हे बघ मी तुला अरे थांब केला का.
बर का आप्पा, हे असल्या कारणामुळे नाही ना मी काय केलं माहित आहे का तुम्हाला?
हा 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 काय केलं रे?
हे झोपेच्या गोळ्या दिल्या तुम्हाला, या कारणामुळे दिल्या होत्या, तुम्ही मला 10 रुपयाला लावत नाही म्हणून.
अयो तो काय गोळ्या देऊन आम्हाला पाडलं होतं का काय ना का?
कसलं काय बाई उद्योग आहे, लाज वाटते का बापाला झोपीच्या गोळ्या द्यायला?
बघ बघ लिओ कसा आहे, माझ्या मरणाची वाट बघतोय का नाही ह्यो?
ऐक ना आपा,
असं वाटतंय मला मारावं का ना तर धडका घेऊन मारावा तुझ्यामुळे.
बर आहे का, घेऊ नका राव, मी आलो लगेच.
त्यासाठी मला पाडलं होतं वैर.
मी येऊ का जाऊन लगेच?
अरे कुठं जातो नका, बसकी खाली नका सांग्या, सांग्या खाली बसकी नका सांग्या.
खाली बसा.
उठ उठ उठ.
हे काय असले, पडू द्या पडू द्या जरा, पडू द्या पडू द्या.